रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? तर आज आपण बनवलेला आहे टोमॅटो सॉस. तर टोमॅटो सॉस बघा किती छान असा मस्तपैकी झालेला आहे. कलर पण बघा किती छान आलेला आहे. उन्हाळा चालू आहे, मुलांसाठी खूप छान असे रेसिपी आहे. घरगुती कोणीही बनवू शकाल, याच्यामध्ये केमिकल नाही, काही नाही. खूप छान होतो, खूप टेस्टी होतो. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि टोमॅटो सॉस कसं बनवायचा ते आपण बघूया. ते आपल्याला टमाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर मी इथे टोमॅटो असे मोठे मोठे टोमॅटो घेतलेले, काही छोटे घेतलेले, काही मोठे घेतलेले. तर स्वच्छ धुवून आपल्याला एका कोरड्या फडक्यावर काढून घ्यायचे, कापडावरती काढून घ्यायचे. इथे आपण टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहे, तर आपण कट करून घेऊया. टोमॅटो कट करता वेळेस त्याच्यावर पुढचं तोंड काढून टाकायचं. जरा थोडेसे मोठे मोठे खापा असल्या तरी काय हरकत नाही, थोडेसे मोठे मोठे खापा करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या खापा करून घ्यायच्या. इथे आपले पूर्ण टमाटे कापून झालेले आहेत. तर आता आपण इथे एक पातेलं घेऊया, याच्यामध्ये आपण ओतून घेऊया. टमाटे शिजवता वेळेस आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही, टोमॅटोचं पाणी आणि साखरेचं पाणी तयार होऊन जातं. आता इथं आपण टोमॅटोमध्ये घालून घ्यायचे थोडेसे मसाले. तर मसाल्यामध्ये कांदा, आलं लसूण, थोडेसे दोन दालचिनीचे तुकडे, सात सहा सात लवंग घेत सहा सात मिरे घेतलेत, दोन लवंग घेतले, एक हिरवी वेलची घेतलेली आहे. तर हे सगळे आपल्याला इथं मसाले घालून घ्यायचे. इथं घेतलेली आहे मी पाऊण किलो साखर, तर साखरसुद्धा आपल्याला इथे घालून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला पाण्याचा वापर न करता शिजून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवून दहा मिनिटं आपण शिजून घेणार आहोत. तुम्हाला जर समजा कुकरला शिजवायचं असेल तर तुम्ही कुकरला शिजवू शकता, पण कुकरमध्ये खूप पाणी होतं, याच्यामध्ये पाणी जळलं जातं, तर याच्यात पाणी तयार होत नाही, म्हणून आपल्याला इथं पातेल्यामध्ये शिजवून घेणार आहोत आपण. आपल्याला टोमॅटो छान असे शिजलेले आहेत बघा, छान असं शिजलेले बघा टोमॅटो. आता आपण गॅस बंद करूया. तुम्हाला जर वाटलं याच्यामध्ये तर बीट घालून घ्यायचं. आता माझ्याकडे इथं बीट नाही म्हणून मी काही बीट घातलं नाही. मी याच्यामध्ये थोडासा लाल कलर घालणार आहे, तो फ्रूट कलर आहे, ऑप्शनल आहे, घातला तरी चालतो. तर आता आपण टोमॅटो हे थंड करून घ्यायचं आहे, तर आपण थंड करून घेऊया. आणि जर तुम्ही हे कुकरला शिजवलं तर याला खूप पाणी सुटलं जातं, तर मी याला फक्त दहा मिनिटांमध्ये शिजलेलं आहे. काय शिट्ट्या वगैरे काढण्याची काही गरज नाही, पातेल्यामध्ये, कढईमध्ये, कशामध्ये जरी केलं तरी चालतं. पण जर समजा तुम्ही कुकरला केलं तर याच्यात डबल पाणी होतं, कारण की साखरेचं पण पाणी होतं आणि टोमॅटोचं पण पाणी तयार होतं. म्हणून आपल्याला पातेल्यामध्ये शिजवायचं, म्हणजे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी असतं. कुकरला जर शिजवलं तर दोन्ही पण पाणी खूप होऊन जातं, ते शिजून पण त्याच्यावर पाणी तयार होतं. तर याच्यामध्ये थोडंफार पाणी आटलं जातं, म्हणून आपण पातेल्यामध्येच शिजवायचं. आता आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचे, तर त्याच्या आधी आपल्याला हे खडे मसाले काढून घ्यायचे आहेत.
जेवढे वाटेल तेवढे खडे मसाले काढून घ्यायचे, तुम्हाला वाटलं तर थोडंफार राहून द्यायचे. ती राहून द्यायची आहे. वेलचीचा वास खूप छान येतो, त्याच्यामुळे वेलची मी राहून देणार आहे. लवंग थोडेसे, मिरे थोडेसे तिखट असतात म्हणून मी काढून घेते. आपण लाल मिरची पावडरसुद्धा इथं वापरणार आहोत, त्याच्यामुळे थोडेसे खूप मुलांना कसं गोड आवडतं म्हणून थोडंसं तिखटपणा कमी ठेवणार आहे, गोडपणा जास्त राहणार आहे. कसलं केमिकल नाही, काही नाही, घरगुती आपल्याला टोमॅटो सॉस तयार होणार आहे. आपण आता हे बॅटर थोडंसं थंड करून मिक्सरला फिरवून घेऊया. ते आपल्याला टोमॅटोचं बॅटर थंड झालेलं आहे, मिक्सरला लगेचच आपण दळून घेणार आहोत. असं थोडं थोडं बॅटर घालून आपण लगेचच दळून घेणार आहोत. पण त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस दळतो त्यावेळेस दुसरं विदावट पाणी घालायचं नाही आहे, ह्याच पाण्यामध्ये आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर छान असं दळून घेऊया. ते आपण मिक्सरला असं बारीक दळून घेतलेलं आहे. ते हे राहिलेलं पण आपण दळून घेऊया. ज्या कढईमध्ये आपल्याला सॉस शिजवायचा आहे त्या कढईमध्ये आपण लगेचच हे बॅटर गाळून घ्यायचं आहे. इथे आपण सगळा सॉस दळून घेतलेला आहे, आता गाळून घेऊया. तर इथे बघा पूर्णपणे आपल्याला टोमॅटोचं सॉस गाळून झालेला आहे. आता आपण गॅस पेटवून शिजून घेणार आहोत. आता आपण इथे गॅस चालू करून देऊया. आता आपल्याला टोमॅटो सॉस छान असा शिजून घ्यायचा, त्याच्यातलं पूर्ण पाणी आटून घ्यायचं आहे. चवीसाठी घालून घेऊया दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा मीठ, छान मिक्स करून घेऊया. आपण इथे बीटाचा पण वापर केला नाही आणि अजून याच्यामध्ये कलरसुद्धा घातलेला नाही. तर कलर बघा किती छान असा लालसर आलेला आहे, मस्तपैकी एकदम लाल जरद. मला नाही वाटत बीटाची आणि कलरची गरज पडू शकते, पण थोडंसं आपण नंतरून थोडंसं इथे कलर वापरणार आहोत. तसं काय आपण बीट वगैरे घालत असतो तशी काय बीटाची काही गरज नाही. तर बघा किती छान असा मस्तपैकी कलर आलेला आहे याला. आपण एक लिंबू पिळून घेतलेला आहे. तर इथे मी दोन चमचे लिंबाचा रस घालून घेते. तुमच्याकडे विनेगर असेल तर विनेगर घालून घ्यायचं. मी इथे लिंबू रस घालून घेतलेला आहे. इथे एक चमचा मी काळं मीठ घेतलेलं आहे, काळं मीठ घालून घेऊया. काळ्या मिठाने खूपच चव वाढते, तर इथे आपण काळं मीठ घालून घेतले आहे. अजून आपल्याला दहा एक मिनटं चांगला शिजून घ्यायचा आहे. किती छान असा झालेला आहे. याच्यात आपण बीटही घातलं नाही आणि कलरसुद्धा घातलेला नाही आहे, तरीसुद्धा कलर बघा किती छान असा लाल भडक आलेला आहे. तर इथे आप-, मला वाटतंय थोडासा कलर घालून घ्यावा तरी पण. तर इथे थोडासा मी कलर वापरणार आहे. हा कलर मी थोडासा घेते. तर इथे थोडासा कलर घेतलेला आहे, घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. आता इथे आपल्याला सॉस तयार झालेला आहे. कसं बघायचं, इथे थोडासा मी सॉस घेतलेला आहे डिशमध्ये.
तर बघा तो एवढा घट्ट झालेला आहे, खूप लेट असा खाली पसरतो. तर गॅस बंद केल्यानंतर थंड झाल्यानंतर अजूनच तो घट्ट होणार आहे. तर आपण आता गॅस बंद करूया. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आता हे थंड करून आपण एखाद्या बरणीमध्ये, काचाची बरणी म्हणा, तुमच्याकडे जी बरणी असेल ती अवेलेबल, त्याच्यामध्ये भरून घ्यायचे. तर इथं आपल्याला टोमॅटो सॉस एकदम थंड झालेला आहे. तर बघा किती घट्टसर सुद्धा झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं मी एक श्रीखंडाचा मोकळा डबा घेतलेला आहे, कारण की आता हे उन्हाळा चालू आहे, मुलं घरी आहे, बाटलीत आणि काचेच्या बरणीत भरून तो काही राहणार नाही, लवकरच संपणार आहे, म्हणून मी प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे श्रीखंडाचा. फ्रीजमध्ये ठेवला तरी आठ एक दिवसामध्ये संपून जाणार आहे. तर रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण टोमॅटो सॉस डब्यामध्ये भरून घेऊया. तर इथे आपण टोमॅटो सॉस भरून घेतलेला आहे एका डब्यामध्ये. तर बघा कलर बघा किती छान आलेला आहे, एकदम लाल असा कलर आलेला आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि टोमॅटो सॉस करून बघा.